आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी जो काही आज कार्यक्रम इथं आज आपण हळदी कुंकवाचा आयोजित केला ह्या सगळ्या बोटेकर मंडळींनी, खरं म्हणजे पहिल्यांदा मी सर्व महिला भगिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आजच्या ह्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, ज्यांचं खरं म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये कौतुक केलं जातं की करोनाच्या 2 वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं ते आमच्या सर्वांचे मित्र आणि ह्या महाराष्ट्राचे अतिशय कर्तबगार असे आमदार आदरणीय निलेशजी लंके साहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिलजी पवार, आपल्या akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद चौधरी, डॉक्टर मोरे, सर्वच अकोल्यावरून आलेली सर्व राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी, पठार भागातील खरं म्हणजे एक अतिशय जिल्हा परिषदचं सभापती ज्यांनी भूषवलं ते आमचे मित्र अजयजी फटांगरे, या विभागातील सर्वच प्रमुख पठार भागातील प्रमुख कार्यकर्ते, सर्व सरपंच, सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार एक आदर्श असं आमदारांचं काम ह्या सगळ्या तालुक्यामध्ये आणि पठार भागामध्ये या सगळ्या मतदारसंघामध्ये जे काही कौतुक सगळ्या त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं होत आहे आणि त्याचं प्रमुख कारण एक कर्तबगार आमदार म्हणून ज्यांनी जवळजवळ 1000-1200 कोटीची कामं या सगळ्या मतदारसंघामध्ये जी उभी केलेली आहेत आणि त्याचं मुख्य कारण ह्या सर्व आमदार मंडळींनी, किरणजी लहामटे साहेब असतील, आमचे लंके साहेब असतील किंवा आमच्या शेजारच्या तालुक्यातील बेनके साहेब असतील, ह्या सर्व आमदार मंडळींचे काही भक्कम असा पाठिंबा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांना जो काही भक्कम पाठिंबा दिला आणि म्हणून अजितदादा महाराष्ट्राचं हे नेतृत्व करीत असताना ह्या सगळ्या आमदारांना भक्कम पाठिंबा आपल्या सगळ्या फार मोठ्या जो काही निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आपल्या मतदारसंघामध्ये आणि म्हणून आज जो काही अभिष्ट चिंतन सोहळ्या सगळ्या मतदारसंघामध्ये उत्साहानं त्यांचा होतोय आणि खरं म्हणजे त्याचं मुख्य कारण 24 तास काम करणारा आमदार आपल्याला भेटलेला आहे आणि म्हणून त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं फार मोठ्या संख्येनं आमच्या भगिनी पुष्पाताईंच्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं इतक्या मोठ्या संख्येनं मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम महिला भगिनींचा होतोय आणि म्हणून मी अकोलेकरांच्या वतीनं सर्व महिला भगिनींचं स्वागत करतो. सगळ्या आमच्या पठार भागातील कार्यकर्त्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला, त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.